बहुतेक लोकांच्या डोळ्यात सारखे पाणी येत असते. कधी कधी धूळ, माती आणि बारीक कण बाहेर काढण्यासाठी डोळ्यातून पाणी येत असते. पण कधी कधी काही कारण नसताना डोळ्यातून सारखे पाणी येत असते. याचे कारण डोळ्यांचे. डोळ्यातून पाणी येण्याची कारणे पाहूया. डोळ्यामध्ये सुकल्यामुळे ही समस्या होऊ लागते. याचे कारण आपल्या शरीरातील पाणी, तेल, धुळे बरोबर संतुलन होत नसते. त्यामुळे डोळे सुकले जाते. त्यामुळे डोळ्यातून पाणी येऊ लागते. इन्फेक्शन, बॅक्टेरिया किंवा व्हायरस यामुळे डोळ्यामध्ये संक्रमण होऊ शकते. लहान मुले आणि वडीलधारी माणसे यांच्या डोळ्यातून पाणी येणे सामान्य कारण असते. यामध्ये एक किंवा दोन्ही डोळे गुलाबी होऊ शकतात. त्यामुळे डोळे गुलाबी किंवा लाल होऊ शकतात. यामुळे डोळ्यामध्ये खाज आणि जळजळ ही समस्या होऊ शकते. या व्हायरल इन्फेक्शनपासून वाचवण्यासाठी आपण आयड्रॉप टाकून डोळे ठीक करण्यास मदत होऊ शकते. तसेच कफ, नाक वाहणे याबरोबर डोळ्यातून पाणी येणे ही ॲलर्जीचे लक्षण आहे. या स्थितीमध्ये आपण ॲलर्जीचे औषध घेतल्याने आराम मिळतो. थंडी वाजल्यामुळेही डोळ्यातून पाणी येत असते. या स्थितीमध्ये डोळ्यामध्ये खाज येत नाही. डोळ्याच्या पापण्या वायपरचे काम करत असतात. ते डोळ्यातील पाणी फैलावून अतिरिक्त पाण्याला वाहून देते. परंतु पापण्या आपले काम ठीक करत नसतील. कोणा कोणाची पापणी आतल्या बाजूस मुडपत असते. ही स्थितीला एक्टोपियन म्हणतात. यामध्ये या पापण्या पूर्णपणे पोचू शकत नाही आणि डोळ्यात पाणी येते. ही स्थितीमध्ये सर्जरी केल्याने ठीक होते. धूळ, माती आणि घाण कधी कधी डोळ्याच्या आयबॉलमध्ये लागते. अशा स्थितीत घाव लागण्याला एहसास होत असतो. डोळे लाल होतात. उजेडात योग्य पद्धतीने काम करू शकत नाही. या स्थितीत डोळ्यात सारखे पाणी येतात. ही 1-2 दिवसात ठीक होत असते. पण गंभीर स्थितीपासून वाचवण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक ठरते. रांजणवडी झाल्यामुळे डोळ्यातून पाणी येत राहते. त्याचबरोबर डोळ्यावर सूज येत असते. डोळ्याचे बॅक्टेरिया काही दिवस जातात. त्यामुळे रांजणवडी ठीक होण्यास वेळ लागतो. आपण हलके गरम पाणी घेऊन डोळे साफ केल्याने दुखण्यापासून आराम मिळतो. पाणी येण्याची समस्या दूर होण्यास मदत होईल. पापण्यांवर सूज आल्यामुळे ब्लेफरायटिस पण म्हणतात. या समस्येमध्ये डोळ्यामध्ये सारखे पाणी येत राहते. सर्वसाधारण ॲलर्जी आणि इन्फेक्शनमुळे होते. याचे इलाज केल्याने ठीक होण्यास मदत होते. पापण्याच्या किनाऱ्यावर लहान ग्रंथी असतात, ज्याच्या मेबोमियन ग्रंथी म्हणतात. ते डोळ्यामध्ये तेल बनवत असतात, ज्यामुळे डोळे स्वस्थ राहतात. हे डोळ्यांना सूज होण्यापासून रोखतात. परंतु हे ऑइल ग्लँड्स ब्लॉक झाले डोळ्यात पर्याप्त मात्रामध्ये तेल बनवू शकत नाही. यामुळे डोळ्यातून खाज येत राहते. याला ठीक करण्यासाठी गरम पाणी शेकल्याने फायदा होतो. त्रिफळाच्या पाण्याने डोळे धुतल्याने आपण डोळ्यातून पाणी येण्याची समस्यापासून सुटका होऊ शकते. त्याकरता आपण दिवसातून 2 वेळेस याचा उपयोग करा. डोळ्यातून पाणी येण्याची समस्या दूर करण्यासाठी सुकी धण्याचे बिया उपयोग करू शकतो. त्याकरता सुके धण्याचे बियांना उकळा, नंतर थंड झाल्यावर ह्या बियांना पाणी गाळून घेऊन त्या पाण्याने डोळे धुवा. त्यामुळे डोळ्यातून पाणी येण्याची समस्या दूर होण्यास मदत होईल. डोळ्यातून पाणी येण्याची समस्येपासून आराम मिळवण्यासाठी आपण कच्चा बटाट्याचा उपयोग करू शकतो. त्याकरता आपण कच्चा बटाट्याचे स्लाइड बनवा, ते काही वेळ थंड होण्यास ते फ्रीजमध्ये ठेवा. नंतर ते काढून 15 ते 20 मिनिटे करता डोळ्यावर ठेवा. असे दिवसातून 2 ते 3 वेळा करा. आपणास 2 ते 3 दिवसामध्ये आराम मिळेल. आपण आपल्या दररोजच्या आहारामध्ये हिरव्या भाज्या आणि ताजे फळे यांचा समावेश करा. यामध्ये अँटी ऑक्सिडंट्स लुटीन असते, त्यामुळे डोळ्यातून पाणी येण्याच्या समस्येपासून बराचसा आराम मिळण्यास फरक होतो. डोळ्यामध्ये खाज किंवा जळजळ होत असेल तर आपल्या डोळ्यातून पाणी येते. त्याकरता आपण एक ग्लासमध्ये अर्धा चमचा मीठ घाला, ते चांगले मिक्स करा. त्या पाण्यात कपडा भिजवा, त्या कपड्याने आपले डोळे साफ करा. ह्यामुळे आराम मिळतो. ह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व असते, ते डोळ्यातील खाज व जळजळ असे आपल्या डोळ्यातून पाणी, त्याकरता आपण एक ग्लासमध्ये अर्धा चमचा मीठ घाला, ते चांगले मिक्स करा. त्या पाण्यात कपडा भिजवा, त्या कपड्याने आपले डोळे साफ करा. ह्यामुळे आराम मिळतो. ह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल तत्वाचे डोळ्यातील खाज व जळजळ असे समस्येपासून आराम मिळण्यास मदत होते. जर डोळ्यामध्ये खाज येत असेल आणि पाणी येत असेल तर आपण हाताने साफ न करता ओला कपडा वापरा, कारण हातांची घाण डोळ्यांना लागल्यामुळे अधिक नुकसान होऊ शकते. आपण ह्या पद्धतीने अनेक उपाय करून आपल्या डोळ्याचे पाणी येण्याची समस्येपासून आपणास आराम मिळण्यास मदत होईल.